तर का म्हणता मित्रांनो, तर आमचा सफर सुरू झाला होता सकाळी 7 वाजता पवनार या गावातून. आम्ही चाललो होतो सोयाबीन वाळू टाकासाठी. आणि इथं वावरामध्ये आल्यावर हे मस्त ऊस लागून होता बड्यापैकी इथं. आणि मग आम्हाला माहीत पडलं का विहिरीमध्ये आहे एक साप पडून, तर आम्ही गेलो सटा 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 साप पाहासाठी.
इकडे चांगला झूम करून बघ.
आणि विहिरीमध्ये पाहायचं तर भाव दिसली मस्त एकच नंबरची घोणस, लंबी 7-8 फुटाची चांगली लंबीच लंबी घोणस. त्या घोणस पाहून आम्हाला असा विचार आला का घोणस काढावं म्हणलं, पण घोणस काढासाठी काहीच दिसलं नाही आम्हाला इथं. तर मग आम्ही एक काठीची हे टाकून ठेवून दिली का म्हणलं त्याच्यावर घोणस येईन आणि वरती येऊन जाईन घोणस. तरी पण घोणस काही वर याचं नाव घेत नव्हती. मग तिथून हेमंत भाऊ, पियुष भाऊ मग लागले आपली फोटोग्राफी करासाठी वावरामध्येच. आणि मग इकडं गेलो आम्ही आता ट्रॅक्टरकडं. तर ट्रॅक्टरवाला काम व्हायच्या पहिलेच म्हणत होता का पैसे देऊन द्या म्हणे आम्हाला. तर ट्रॅक्टरवाल्याने म्हणलं का पैसे देऊ तुले, तर जा म्हणलं तो घराकडं. तर ट्रॅक्टरवाला म्हणले जातो आता मी घराकडं म्हणे. आणि हे बघ, पाहू शकता इथून समृद्धी हायवे टच वावर मस्त. मग इथून आम्ही गेलो दुसऱ्या वावरामध्ये सन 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 करत. दगडच दगड, दगडच दगड.
खाली पकड मोबाईल. हे दगड दाखव. असा रोड आहे मग पिया बाई.
घेऊन पळाले का? सकाळी केलं का?
बाबा दिवसाला काले पण जमते मला आपले. काय म्हणता बे पोट्टे, आज आलो आम्ही आमच्या शेतात सोयाबीन.
खर्रा.
क्या बोला तूने?
खाल्ला का? सोडला आहे खर्रा.
सोयाबीन वाळू घालायला आलो, कारण की 2-3 दिवस झाली आमच्या इकडं वर्धा शहरामध्ये पाणी जास्त खूप चालू आहे. सोयाबीन दाखवू शकता. हे कुठं आहे? आहे हेमा भाऊ.
पसरा बरं पिया.
काय खालतं हे मग याच्या खालतं ना. काय बाबू मला हो दब दब खालतं बाबू ते. हो दब तशी दब तशी दाबत नाही ते.
सोयाबीन कोणाची निघाली एकदम?
बोलत होतो ना चालत आधी.
ओल्याच्यात काढलाय ना.
पसरव आता.
हे पिया.
म्हणजे फोर व्हीलर म्हणजे का?
Two wheeler.
Two wheeler, four wheeler सोडली. त्याच्या मागे कमी त्याच्यात जागा हो, माल मावला पाहिजे ना. हो, मग हे इकडल्या
पराठी.
तरी इकडली वाहून गेली का?
पाणी लय भरलं विहिरीत.
हो, या बाबा, हे नाही, ह्या याच्यापर्यंत होतं ना हे धडीपर्यंत.
लेवल पर्यंत म्हणजे याच्या वर.
जमिनीच्या लेवलच्या वर होतं हो.
अरे बाबा.
म्हणून तो विहिरीचा आता एक महिना झाला मोटर चालू आहे सारखी, तर तोडणं चालू होतं. काय बाबा?
आता समोरून बनवणं व्हिडिओ.
हे हिरवं असतं बंट्या पूर्ण. याले तणनाशक मारलाय म्हणून वाळवलाय.
मिळालं ना?
हो, वाळवलाय गवत.
आमचा आमचा Blog इथं खतम म्हणून आमचा
तर काय म्हणता मी बोलते, आता चाललो आम्ही घरी. आता आमचं झालं काम, सोयाबीन आता वाळू घातला, आता आम्ही चाललो घरी. घरी जाण्या पहिले आता आंघोळ करतो आणि मग जातो आम्ही आमच्या कामावर. तर भेटू आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. चलो बाय बाय.